चला या, कोणा कोणाचं काम आहे? ते पिक्चरचा आवाज येतो म्हणून हे केलं मी. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बरेच दिवस झाले हे जे कटर आहे भाज्या कापायचं, याचा हा दोरा पूर्ण तुटला, पूर्ण दोरा हा तुटलेला आहे. तर याला दोरा लावायचा, आता लावता येतो की नाही नाही ते काही समजून नाही राहिलं. तर याला कुठेच असं नट वगैरे काही दिसून नाही राहिले कुठेच झाकणाला या. पण इथे जे आहे हे असं थोडंसं असं गोल गोल दिसत आहे मध्ये मध्ये चार ठिकाणी इथे, तर असं वाटतं की तिथे नट असले पाहिजे. तर ते एकदा करून पाहते हे मी, कारण तसंही ते खराब झालेलंच आहे. हा दोरा जर लावता आला तरच ते चांगलं आहे, नाहीतर खराब झालेलं आहेच. तर त्याच्यामुळे हे जे आहे हे मी थोडंसं चाकू गरम करून करून पाहते, जर असले नट तर दोरा हे करता येतो, वाया जर गेलं तर ते तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. तसं खिळ्याने वगैरे जर करायला लागलं तर क्रॅक पडेल, त्याच्यामुळे चाकू गरम करून करून पाहते. छिद्र आहे तरी अगोदर एकच करून पाहिलं मी, पण तिथे काही नट नाही, नट दिसतच नाही तिथे. तर आता हे हे काढून पाहावं लागणार आहे. काही याच्यामध्ये इथे नट असतो आणि नट बऱ्याच ठिकाणी पाहिला पण काही कुठेच दिसला नाही. तर याला नटने काही पॅक केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे एक सराटा आहे, तर सराट्याच्या साहाय्याने थोडं असं त्याचं जे दोन झाकणाच्या मध्ये थोडीशी गॅप होती, तर त्याच्यामुळे आता तिथून उघडायचा प्रयत्न चालू आहे. उघडलं ते असं थोडं थोडं उघडत होतं, समोर गेलं की, आणि पूर्णपणे उघडलेलं आहे. बराच वेळ लागला याला. प्रत्येक जो कटर आहे त्याची कदाचित जी रचना आहे ती वेगळी असू शकते. जर तुमचं असं असेल तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याचं जे हे वरचं होतं दोऱ्याचं, तर हे पण खोलण्याचा ब-, बराच प्रयत्न केला, पण त्याला कुठेच जागा नाही दिसली आणि ती खोलताच नाही आलं. त्याच्यामुळे जी वरची साईड होती तिथे थोडंसं चाकूने ज्या पद्धतीने अगोदर छिद्र पाडलं मी त्याच पद्धतीने याला पण पाडलं. आणि जो दोरा होता तो पण लवकर वर येत नव्हता, कारण आता थोडासा आपण ओढतोच त्याला कटरला, तर त्याच्यामुळे तो दोरा पण खूप पॅक झालेला होता आणि त्याच्यासाठी त्याला पण दोरा काढायला बराच वेळ लागला. चांगली अशी गाठ होती जाड, तर ती शेवटी थोडीशी अशी थोडी थोडी ओढत ओढत काढून टाकली. मागचा दोरा पण खराब झालेला होता, तो कापला आणि पूर्ण दोरा हा काढून टाकलेला आहे. जो फिरायचा दो दोरा होता मध्ये तो काढाव की नाही चालू होता विचार की काढला तर दुसरा बसवता येईन का, आणि जसा या कटरमध्ये दोरा होता तसा आम्हाला सध्या नाही मिळाला, तर तात्पुरतं जे करदुडा आहे घरामध्ये तर तोच टाकून पाहणार आहे. जर याने जर जमलं तर मार्केटमधून जो दोरा असतो जसा कटरला आहे तर तो दोरा विकत आणून त्याच्यामध्ये नंतर मी टाकून देणार आहे. पण सध्या अगोदर फक्त खोलता येतं की नाही हेच माहिती नव्हतं, खोलता आलं आणि वेळेवरच करदोडा होता घरामध्ये, कारण या साईजचा दुसरा दोरा नव्हता, तर त्याच्यामुळे जो काही करदोडा होता तोच त्या दोऱ्याच्या पद्धतीने जे काही आहे ते टाकण्याचा प्रयत्न आमचा चालू होता. आता हे जे गोल आहे व्हाईट कलरचं तर त्याला बरोबर असा दोरा गुंडाळला जातो. दोरा गुंडाळला, फिरवून पण पाहिलं, पण आमच्याकडून इथे एक चूक झाली, ती म्हणजे पॅक न करताच आम्ही ते फिरवण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्येच जी ते गोल आहे फिरत आहे सध्या ते त्याच्या मध्ये आहे थोडंसं गोल आणि तिथे आहे एक स्प्रिंग, तर ती स्प्रिंग आमच्याकडून निघाली आणि निघाल्यानंतर ती स्प्रिंग लवकर काही बसत नव्हती, कारण त्याला दोन ठिकाणी असं सुरुवातीला पण एका ठिकाणी असा थोडासा खचका आहे तर त्याच्यामध्ये ती अडकावी लागत होती आणि त्याच्यानंतर शेवट झाल्यानंतर पण ती परत एक खचका आहे, तर त्याच्यामध्ये शेवटचा पण जो कोना आहे तो पण अडकावा लागत होता. तर त्याच्यामध्ये आमचं म्हणजे अडकवण्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला की ती हातातून निसटत होती आणि हातातून निसटली की पूर्ण जशी अगोदर झाली तशीच ती परत व्हायची. तर त्याच्यामध्ये बराच या स्प्रिंगने खूप वेळ गेला. तर तुम्ही जर दोरा टाकला तर दोरा टाकण्याच्या टाकल्यानंतर लगेच ते झाकण पॅक केल्यानंतरच दोरा फिरवून पाहायचा, हे या पद्धतीचं होत होतं. म्हणजे ती गोल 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 फिरत आली थोडीशी आणि हातातून का थोडीशी जरी सटकली की ती पूर्ण सरळ होऊन जाते. आणि स्प्रिंग ती वेगळीच आहे, असं थोडंसं पत्रा आहे लांब, तर त्याच्यामुळे ते काही लवकर बसत नव्हतं. खूप प्रयत्न केल्यानंतर ती स्प्रिंग गोल झाली, ती बसली सुद्धा. आणि आता झाकण यांनी असं पकडून ठेवलं, त्याच्यानंतर मी ते लावलेलं आहे, जसं काढलं होतं तसंच लावलं. आणि त्याच्यानंतर जी वरची साईड होती स्प्रिंगच्या वर थोडंसं असं एक छोटंसं असं बटनसारखं होतं, तर ते लावल्यानंतर ती पॅक होते. तर ते पण ज्या काही वस्तू याच्यात निघणार आहे तर त्या म्हणजे पद्धतशीर ठेवायच्या. छोट्या छोट्या वस्तू, छोटी एकच वस्तू होती याच्यामध्ये, तर ती जर हरवली असती तर ते परत लागलं नसतं. त्याच्यानंतर ते स्प्रिंग लावल्यानंतर जे काही झाकण आहे ते व्यवस्थित असं थोडंसं प्रेस केलं की लगेच ते लागून गेलं, पण तरीही असं वाटत होतं की कुठे आहे की काय. आणि दोरा हा खूप शिल्लकचा झाला होता. जेवढा दोरा ते एकदा फिरल्यानंतर दोरा तो घेतो तेवढाच ठेवावा लागतो आणि बाकीचा दोरा घेत नाही. आपण कितीही टाकायचा प्रयत्न केला तरीही जे काही झाकण आहे ते ते दोरा शिल्लकचा घेतच नाही. त्याला जेवढा पाहिजे तेवढा त्याने घेतला आणि बाकीचा हा उरलेला आहे. तर हा आता शिल्लकचा जो काही आहे तो काढून टाकायचा आणि फिरवून पाहिलं नंतर तर चांगलं फिरलं हे, पण तरीही करदोडा असल्यामुळे थोडंसं असं ते प्रेस केल्यानंतर त्याला अशी स्प्रिंग सारखं होत होतं. तर दुसरा दोरा आणावाच लागणार आहे मला आणि लावावाच लागणार आहे. मला तरी असं वाटतं की काही टाकल्यानंतर तो कर करदोडा थोडासा असा जास्त ओढला जाईल, त्याच्यामुळे त्याच साईजचा दुसरा दोरा आणून तो लावायचा आहे. पण सध्याचं म्हणजे सुरुवातच इथून होती की हे आपल्याला काढता येतं की नाही झाकण आणि लावता येतं की नाही, तर ते काढलंही आणि लावलंही चांगलं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित झालं. आता शिल्लकचा जो करदोडा होता तो कापून टाकला आणि जी प्लेट होती छोटीशी, कारण ते हातामध्ये पकडायची आहे ती, तर त्याच्यामध्ये सुई तसं तर जातच नव्हतं करदोडा तो, तर सुईमध्ये तो ओवला आणि त्याच्यानंतर तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर छान झालं हे, हे पण चांगलं आहे, पण थोडासा असा तो करदोडा असल्यामुळे प्रेस होतो, असं जास्त ओढला जातो. आणि जे हे वरची जी पट्टी आहे ती लावताना थोडीशी लांब लावल्या गेली तर ती पण जवळ लावल्या जाईल नंतर. चांगली गाठ म्हणजे त्यातून तो दोरा निघल्या गेला नाही पाहिजे या पद्धतीने चांगली अशी गाठ मारून घेतली त्याला. मायक्रमचा दोऱ्याचाही विचार केला होता मी, पण मायक्रमचा दोरा थोडासा तोही जास्त असा ओढल्याच जातो, पण म्हटलं आपण अगोदर करदोडाच टाकून पाहू. आणि पूर्ण पॅक केल्यानंतर ती गाठ वगैरे केल्यानंतर यांनी ते लावून पाहिलं तर व्यवस्थित झालं. म्हणजे असं कोणतंही काम आपण पहिल्यांदाच जर करायला घेतलं आणि ते जर सक्सेस झालं माहिती नसलेलं तर चांगलं वाटतं. तर हेही तसंच झालं. म्हणजे सुरुवातीला असं झालेलं होतं की जमलं तर जमलं, नाही जमलं तर तसंही ते बिघडलेलंच आहे, फक्त हा दोरा जास्त लांब झाला तो नंतर केला जाईल. किंवा माझा विचार आहे की लगेचच्या लगेच तो जो दोरा आहे तो मार्केटमधून आणून तो लावायचा चालू आहे. तर फिरलंही चांगलं, त्यांनी पण फिरून पाहिलं, त्याच्यानंतर मी पण पक्की लावलं ते म्हटलं यांच्या आता त्यांना कधी लावलेलंच नाही त्याच्यामुळे म्हटलं यांनी कदाचित थोडं ढिलं लावलं असेल. मी परत ते उघडलं, परत पॅक लावलं, जसं आपण एखादी भाजी टाकल्यानंतर जसं पॅक लावतो त्या पद्धतीने लावलं आणि फिरवून पाहिलं तर चांगलं फिरलेलं आहे. असं जर कटर असेल तर तुम्ही या पद्धतीचं नक्कीच करू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.